कृतज्ञता सोहळ्याकरता आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. ज्यांनी मदत केली, ज्यांनी या पेणकरांच्या इच्छा पूर्ण केल्या, त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करावी, त्यांचे आभार मानावे, याकरता खऱ्या अर्थानं आज आपण माननीय चव्हाण साहेबांचा सत्काराच्या सोहळ्याकरता कृतज्ञता व्यक्त करण्याकरता आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. वेगवेगळ्या पद्धतीनं टोचणी लावली, नेचा लावला, धक्का दिला, आग्रह केला, आक्रमक वागले, संयमी वागले, जोरात वागले, सावकाश वागले, ज्यांनी या जगामधल्या राजकारणातला आणि समाजकारणाचा प्रत्येक पैलू या प्रक्रियेमध्ये या ठिकाणी वापरला, ते माझे नेते माननीय सतीशजी धारप साहेब. उपस्थित असलेली सर्व जाणती मंडळी आणि सर्व माता भगिनी, बंधू भगिनी, मित्रांनो, मी मगाशी सांगितलं, खरं तर हा सत्काराचा समारंभ आहे, ही कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा समारंभ आहे. ही कृतज्ञता माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या प्रती आहे, ही कृतज्ञता माननीय बावनकुळे साहेब यांच्या प्रती आहे, ही कृतज्ञता माननीय चव्हाण साहेबांच्या प्रती आहे, ही कृतज्ञता धारप साहेब तुम्हा सर्व मंडळींच्या प्रती असलेली ही कृतज्ञता. खरं तर नावं बरीच घ्यावी लागतील आणि बरीच नावे घेतली तरी, नावं घेतली तरी सुद्धा काही नावं शिल्लक राहतील, एवढी कृतज्ञता खरं तर मी या ठिकाणी व्यक्त केली पाहिजे, याची मला या ठिकाणी पूर्णतः कल्पना आहे. कारण मित्रांनो, प्रक्रिया कशी होती, आपण या ठिकाणी लोकसभेची तयारी करण्याचा इथे प्रयत्न केला. तुम्ही सर्व मंडळींनी ताकदीचा या ठिकाणी एल्गार या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला. मोठं राजकारण, छोटं राजकारण याच्यामध्ये मोठ्या राजकारणाला प्राधान्य द्यावं लागतं आणि लोकसभेला धैर्यशील पाटील तुम्ही सध्या आपल्याला मित्र पक्षाला मदत करायला पाहिजे, आम्ही तुमचा निश्चितपणाने विचार करू, असा या पद्धतीचा शब्द आपल्याला या ठिकाणी देण्यात आला. शब्द देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी दिला, शब्द बावनकुळे साहेबांनी दिला, शब्द माननीय चव्हाण साहेबांनी दिला. शब्द त्यांनी दिला. ज्या ज्या वेळी मी चव्हाण साहेबांना भेटायचो तेव्हा चव्हाण साहेब सगळं झाल्यावर मला बोलायचे, धैर्यशील, मी तुझ्या कामाच्या पाठी आहे हो. मला बरं वाटायचं. मला कधी देवेंद्र फडणवीस मला या ठिकाणी दिसले की मी मुद्दाम त्यांच्या समोर जायचो, ते मला म्हणायचे, माझ्या लक्षात आहे हो, मी आठवणीने मान्य रवी पाटील साहेबांकडे गेलो, तिथे म्हणायचे धैर्यशील मी सुद्धा पाठी आहे. या ठिकाणी प्रशांत दादांना फोन केला की प्रशांत दादा सुद्धा मला या ठिकाणी आश्वासक आणि विश्वासक असा या ठिकाणी प्रतिसाद या ठिकाणी द्यायचे. पण मित्रांनो, तुम्हाला मला माहिती आहे की या महाराष्ट्रामध्ये जेव्हा खऱ्या अर्थानं एखाद्या मोठ्या पक्षाला ज्यावेळी एखादं पद देण्याची वेळ येते, त्यावेळी आपल्यापेक्षा कितीतरी अधिक पक्षासाठी काम केलेली अनेक मंडळी त्या पक्षामध्ये त्या ठिकाणी उपस्थित असतात. आणि साधी गोष्ट आहे, शेवटी एखाद्या नवीन माणसाला शब्द दिला ही जरी गोष्ट किती जरी खरी असली तरी सुद्धा त्या घरामध्ये त्या घराच्या कल्याणाकरता, त्या घराण्याच्या कल्याणाकरता, त्या पक्षाच्या कल्याणाकरता अगोदर जी मंडळी झिजलेली असतात त्यांची सुद्धा त्या ठिकाणी संमती आणि त्यांना सुद्धा त्या ठिकाणी प्राधान्य देणं मित्रांनो तेवढंच या ठिकाणी गरजेचं असतं. आणि म्हणून जर जसा 21 तारीख जवळ येत होती, तुम्ही कार्यकर्ते तर मला जामच हैराण करत होता. तुमचंही काही चूक नव्हतं, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवून आपण राजकीय पाऊल या ठिकाणी उचललं होतं. मला आठवतं देवेंद्रजींनी आणि माननीय चव्हाण साहेबांनी मला 11-12 तारखेला सांगितलं होतं, धैर्यशील पाटील आपलं व्यवस्थित या ठिकाणी होईल. पण मला निरोप काही येत नव्हता. 11 गेली, 12 गेली, 13 गेली, 21ला फॉर्म भरायचा ना, 14 तारीख गेली, 15 तारीख या ठिकाणी आली. मी बोललो बरोबर आहे, 15 तारीख ऑगस्ट आहे, 15 ऑगस्ट आहे. नंतर परत काहीतरी रक्षाबंधन होतं, त्यामुळे म्हटलं 16ला मिळाला आपल्याला काही निरोप येणार नाही. आपल्या निरोप बरोबर 17ला सकाळी येईल. 17 सुद्धा गेली, 17ची संध्याकाळ गेली, 18ची सकाळ उजाडली, 18 सुद्धा गेली, 19ची सकाळ उजाडली, 19ची संध्याकाळ गेली. मी सुद्धा विचार केला, ही कागदपत्र या ठिकाणी जमा करायलाच मुळात 3-4 दिवस जातात, कदाचित यावेळी आपल्याला संधी न मिळण्याची या ठिकाणी कदाचित आपल्यावर वेळ येईल आणि आपण थांबूया, आपल्याला थांबलं पाहिजे. नंतर विधान परिषद आहे, कुठेतरी मला हे कळत होतं की धैर्यशील पाटलाला भारतीय जनता पक्षाच्या बैठकांमध्ये ज्या पद्धतीनं सन्मानानं वागवलं जात आहे त्या पद्धतीनं पक्षामध्ये धैर्यशील पाटलाला कार्यकर्ता म्हणून असलेली किंमत निश्चितपणाने मिळते याची मला त्यावेळी जाणीव होती. पण तरी सुद्धा एक सर्टिफिकेशन लागतं, एक शिक्का लागतो बसायला. जेवण तयार आहे पण वाढल्यानंतर आणि दोन घास पोटात गेल्यानंतर आपल्याला वाटतं वा भाजी मस्त झाली हो. तर तसं सर्टिफिकेशन शेवटी झाली. 18 तारीख गेली, मी विचार करतोय की कागदपत्र जमवायलाच मुळात 3-4 दिवस लागतात, त्याच्यामुळे जर निरोप यायला पाहिजे होता तर तो आतापर्यंत यायला पाहिजे होता. बरं, कागदपत्र गोळा करायची म्हणजे अख्ख्या गावभर चर्चा होते आणि अख्ख्या गावभर तिथे आपल्या आपल्या बॉसने आपल्याला सांगितलं नाही तर आपण तरी तयारी कशी करायची? पण तरी सुद्धा शेलारला म्हटलं की गुपचूप गुपचूप आपली तयारी या ठिकाणी चालू ठेव. 20 तारखेला आमच्या घरातले एक जुने आमचे नातेवाईक नांदेपाड्याचे लांगी मामा गेले. खरं तर सकाळी 9ला मयत होतं, मी मैताला गेलो. मैताला गेल्यानंतर दलवी बाबू सोबत होते आणि शंकर शेठ बोलला, चला चहा घ्यायला. मी सुद्धा विचार केला, आता घरी गेलो तर कार्यकर्ते म्हणाल आपला काय झाला, परत येणार डोक्याला टेन्शन. मी त्यांच्याकडे चहा घ्यायला 2 तास थांबलो. 2 तास कोण चहा घेत नाही. त्यानंतर चहा घेतला, घरी आलो, जेवलो. डोक्याला मला टेन्शन आलं होतं, माणसं विचारायची. मी विचार केला आपण आपला आंब्यात जावं. आंब्यात गेलो, दुपारी 2 तास फिरलो, भरपूर घाम आला. 4 वाजता घरी आलो, झोपाळ्यावर बसलो, म्हटलं आता आंघोळ करू आणि एका शिवसैनिकाचा पालीवरून फोन आला. आता आपली काळजी काय काय वेळा दुसऱ्यांना जास्त असते. अशा वेळी काय झालं, कसं झालं, त्याच्याशी अर्धा तास बोललो. बोलताना बोललो, मला पक्षामध्ये मला मान मिळतोय, पण एवढी एवढी माणसं आहेत, संधी मिळेलच असं नाही, कधीतरी संधी मिळेल. आता आपण शेतावर काम करायला सुरुवात करून अजून 1.25 वर्ष नाही झाला, आपण तरी मजुरी मागायची किती आणि पोस्टाची आपण अपेक्षा ठेवायची कशी, असा मी विचार करत होतो. फोन ठेवला आणि चव्हाण साहेबांच्या माननीय आपले अनिकेतजी त्यांचा मला 4 मिस कॉल होते. मी फोन केला, त्यांनी मला सांगितलं, धैर्यशील पाटील आपला बायोडेटा आहे काय? ठीक. म्हटलं आहे. मग मला पाठव बघू. मी शेलारला म्हटलं, अरे लवकर लवकर टाईप कर. तो सुद्धा कुठेतरी निघून गेला, जेवायला 3 तास गेला, तोही कुठेतरी गायब होता. त्याला बोलवला, बायोडेटा टाईप करायला लावला. निलिमाला म्हटलं, निलिमा पेशंट अजून सलाईनवर का होईना पण अजून आहे. अर्धा तासाने चव्हाण साहेबांचा फोन आला, धैर्यशील पाटील कागद गोळा करणार सगळी, अजून काय तशी काही समजण्याची घाई करू नकोस. मी बोललो, चला आपण कागदपत्र गोळा करू. आंघोळीला गेलो. आंघोळीला गेल्यानंतर मान्य चव्हाण साहेबांचा फोन आला, मान्य बावनकुळे साहेबांचा फोन आला, मान्य फडणवीस साहेबांचा फोन आला की धैर्यशील पाटील खासदारकीचा फॉर्म भरण्याकरता तुम्ही मुंबईला या ठिकाणी. मित्रांनो, हा कार्यकर्ता जो आंब्यावरती गेला होता 3 तासापूर्वी, तो कार्यकर्ता होता. मी निलिमाला म्हटलं, आईला म्हटलं, आमच्या आंब्याचे पैसे आईकडे असतात. आईला म्हटलं 50,000 दे, मी चाललो फॉर्म भरायला. मी फॉर्म भरायला गेलो, सगळा फॉर्म मी व्यवस्थितरित्या भरला. डिपॉझिट करण्याकरता खिशामध्ये हात घातला तर अनिकेत पटवर्धनांनी सांगितलं की डिपॉझिट तुम्ही भरायचं नाही, डिपॉझिट पक्षाने माझ्याकडे या ठिकाणी दिलेलं आहे. फॉर्म भरता भरता संध्याकाळ झाली. माझा भाऊ माझा मेवणा होता, दोन वकील त्या ठिकाणी होते. त्यांना म्हटलं, अरे कधी खाऊन घ्या. ते म्हणाले, नाही, आम्ही खातो, पक्ष कार्यालयामध्ये जेवण सुद्धा आणून ठेवलंय. 4 वाजले फॉर्म भरता भरता. वकिलांना म्हटलं, तुम्ही उरलेल्या सगळ्या गाळलेल्या जागा या ठिकाणी व्यवस्थितरित्या भरा, मी जरा झोप काढतो. आता झोपायला जायचं कुठे? गेले 35-40 वर्ष मुंबईमध्ये झोपायचं कुठे ही अडचण येत नव्हती, कारण मोहनभाईंची या ठिकाणी वारसा हक्काने मिळालेली आमदार निवासामध्ये खोली या ठिकाणी होती. झोपायचं कुठे? तर तेवढा झाडत साहेबांचा फोन आला की धैर्यशील पाटील, तुझी झोपायची व्यवस्था आमच्या आमच्या हॉटेलमध्ये या ठिकाणी केलेली आहे. फॉर्म भरला, घरी आलो. मी हे तुम्हाला का सांगतो, मला सांगितलं पाहिजे, कारण टीका करणारे आणि शंका घेणारे अनेक आहेत. त्यांच्या प्रश्नांना उत्तर त्या त्या वेळच्या कामातून आपण निश्चितपणाने देऊ. पण धैर्यशील पाटील खासदारकीचा फॉर्म भरून घरी आला आणि शेलारला म्हटलं, उरलेले पैसे आईच्या ताब्यात दे. शेलारने 48,000 रुपये, 50 पैकी 48,000 रुपये आईच्या ताब्यात दिले. 2,000 रुपयामध्ये आणि 3 तासामध्ये तुमचा धैर्यशील पाटील कार्यकर्त्याचा खासदार या ठिकाणी झाला.
भारतीय जनता पार्टीचा.
हे मी तुम्हाला एवढ्या करता सांगतोय की पैशाच्या जोरावरती राजकारण करता येतं, राजकारण करावं लागतं, राजकारण करता पैसे या ठिकाणी लागतातच. परंतु केवळ पैसे या ठिकाणी तुमच्याकडे कमी असले म्हणून भारतीय जनता पक्षामध्ये कुणाला डावललं जात नाही, दिलेला शब्द पूर्ण होतो. ही मित्रांनो आपण या ठिकाणी गोष्ट या ठिकाणी लक्षात घेतली पाहिजे. आणि म्हणून आज जो कृतज्ञतेचा दिवस आहे, कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. मित्रांनो, जगाच्या राजकारणामध्ये काही शब्दांना फार मोठं मोल आहे. एक म्हणजे उपकार करण्याला मोल आहे, एक कृतज्ञता करण्याला मोल आहे, कृतज्ञता मानण्याला मोल आहे. आणि एखाद्याने केलेली मदत ही मनापासून या ठिकाणी लक्षात घेत जर त्या शब्दाच्या आधारावर जर तुम्ही राजकारणाचा मोठे जर झाला असाल तर राजकारण तुम्ही कशा करता वापरावं आणि भविष्याच्या काळामध्ये निष्ठा कशा करता वापरावी ह्याला सुद्धा मित्रांनो राजकारणामध्ये मोल आहे. आणि म्हणून मी तुम्हाला मंडळींना ही गोष्ट सांगेल, खिशात नेलेले 50,000 रुपये त्यातले 48,000 रुपये मी घरी आणले आणि घरी येताना मी खासदार होतो. आज धैर्यशील पाटलाला या गोष्टीचा विचार करावा लागेल की ही खासदारकी कशा पद्धतीने आपण लोकांकरता आणि पक्षाकरता या ठिकाणी वापरली पाहिजे. पण हे धैर्यशील पाटलाला एकट्याला लक्षात घेऊन मित्रांनो काही उपयोग नाही. हे लक्षात घ्या, हे धैर्यशील पाटलाचं एकट्याचं काम नाहीये, हे काम तुम्हाला सर्व मंडळींचं आहे. आणि म्हणून तुम्ही आणि मंडळींनी ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घेतली पाहिजे की आजच्या घडीला जर आपल्याला ही जर खासदारकी जर दिली असेल, किती मोठी मोठी नावं होती, आपल्याला दिलेली खासदारकी.
किती मोठी आहे हे मला नंतर बातमी ऐकून जास्त मला या ठिकाणी कळालं, तुम्हालाही ते नंतरच या ठिकाणी कळालं असेल. आणि म्हणून मी तुम्हाला सगळ्या मंडळींना निश्चितपणानं ही गोष्ट या ठिकाणी सांगेन की आपल्याला पक्षाचे या ठिकाणी आभार मानले पाहिजेत. आपण सुद्धा आपलं घर मोडल्यानंतर ज्या मामाच्या घरी गेलो त्या मामानं सुद्धा आपल्याला आवडीनं घरामध्ये बसवलं आणि त्याच्या सातबाऱ्यावर आपल्या नावाची एंट्री तिथे करून घेतली. ही गोष्ट आपण या ठिकाणी लक्षात घेतली पाहिजे. आणि म्हणून मी तुम्हाला सर्व मंडळींना निश्चितपणाने सांगेन की भारतीय जनता पक्षाचे आपण तर आभार मानूच, देवेंद्रजी फडणवीसांचे, माननीय बावनकुळे साहेबांचे, माननीय चव्हाण साहेबांचे, माननीय धाराम साहेबांचे, रवी पाटील साहेबांचे, प्रशांत दादा, लाट साहेब, डॉक्टर साहेब या सगळ्यांचे आभार तर आपण मानूच. पण आभार मानताना मला सर्वात जास्त आभार कुणाचे मानायला लागतील माहितीये? की तुला आमदारकी मिळणार का, तुला खासदारकी मिळणार का, हे चिंतेवरती कपाळावरती आठ्यांचं जाळं घेऊन जो मला विचारत होता ना, मला त्याचे आभार या ठिकाणी मानावे लागतील. राजकारण हे पिढ्यानपिढ्या, याचा अर्थ राजकारण हे पिढ्यानपिढ्या करायचं असतं म्हणजे घरंदाज किंवा काय म्हणतात त्याला घराणेशाहीला राजकारणामध्ये पर्याय नाही असं मी कधीच या ठिकाणी बोलणार नाही. पण माझ्या आजोबांपासून, माझ्या वडिलांपासून ज्या ज्या मंडळींनी मला या ठिकाणी साथ दिली. मित्रांनो, आपला पक्ष सोडणं हे सोपं काम नसतंय. लोक काय काय बोलतात, कोण गद्दार बोलतो, कोण काय बोलतो, कोण काय बोलतो, कोण पैशासाठी गेला बोलतो. यातली फार कमी विशेषणं माझ्या नशिबी आली. मला काय फार तसं कोण काय बोललं नाही. याला कारण असं की ही सगळी मंडळी या ठिकाणी माझ्यासोबत या ठिकाणी आली. ज्यांनी मोहनभाईंना साथ दिली, ज्यांनी आयुष्यभर मोहनभाईंसोबत जे राहिले, धैर्यशील पाटील निर्णय घेतोय म्हणून तो योग्य आहे का अयोग्य आहे का याचा विचार न करता जे धैर्यशील पाटलासोबत आले, वादळ वाऱ्यामध्ये जसं आपण पावसाळ्यामध्ये एखादी पलटी घेतो ना, एखादा निरांजन, एखादा दगडी दिवा वरून जर पाऊस पडत असेल आणि सोसाट्याचा जर वारा असेल तर ते निरांजन जसं छातीशी कवटाळून त्यातली वात या ठिकाणी विझू नये याच्याकरता जी धडपड आपण करतो त्या पद्धतीनं तुम्ही मंडळींनी माझं राजकारण विझू नये या करता या ठिकाणी तुम्ही मंडळींनी या ठिकाणी सांभाळलं. मी तुम्हा सर्व मंडळींचा या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. तुमचं राजकारण, तुमचं हित, तुमचं घर, तुमची सामाजिक प्रतिष्ठा, तुमची राजकीय प्रतिष्ठा या ठिकाणी सांभाळण्याची जबाबदारी या ठिकाणी आहे. पण तुमची म्हणजे जे सोबत आले केवळ त्यांची नव्हे, तर ज्यांनी मला मनापासून स्वीकारला त्यांची सुद्धा जबाबदारी माझ्यावरच आहे, हे सुद्धा मी या ठिकाणी मनापासून कबूल करतो. आणि म्हणून मित्रांनो, मी तुम्हा मंडळींना निश्चितपणाने सांगेन की पेणकरांना एक खासदारकी दिली, एक आमदारकी या ठिकाणी दिली. आता विषय असा आहे की पेणकरांनी आता रायगडला काय द्यायचं, पेणकरांनी आता पक्षाला काय द्यायचं?
मला असं वाटतं की या पेणमध्ये कार्यकर्त्यांचं जे पोटेन्शियल आहे, कार्यकर्त्यांची जी ताकद आहे, कार्यकर्त्यांची जी हिंमत आहे, ज्यांनी रवी पाटील साहेबांसारखा एक चांगला कार्यकर्ता या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये या ठिकाणी पाठवला, ज्यांनी पैशाचा कळ एक कवडी देखील या कमरेला जेव्हा होती तेव्हा 80 पासून मोहनभाईंसारखा हिरा या विधानसभेमध्ये या ठिकाणी पाठवला. गोर गरीब आणि कष्टकऱ्यांचं राजकारण ज्या पेण सुधाकर लोह्यानं आणि रायगडानं या ठिकाणी मित्रांनो जिवंत ठेवलं. SEZ सारखा, रिलायन्स सारखा राक्षस ज्यावेळी तुमच्या आमच्या जमिनी जेव्हा घ्यायला आला तेव्हा रिलायन्स वाला कुठे जिंकला असेल, कुठे हरला असेल हे मला माहित नाही, पण पेणच्या कार्यकर्त्यांनी आणि पेणच्या शेतकऱ्यांनी मात्र आमच्या जमिनी तुला देणार नाही अशा पद्धतीने ज्याला परत पाठवला त्या पेणकरांना रायगडमध्ये आज मोलाची भूमिका बजावण्याची आता आवश्यकता या ठिकाणी राहिलेली आहे. आणि म्हणून मित्रांनो, आपल्यामध्ये मतभेद असतील कदाचित, ते आपण मिटवले पाहिजे. कारण कमी नाही दिलं ना आपल्याला, कमी दिलं असतं तर आपल्याला बोलण्याची संधी होती. आपण बोललो असतो मला हे नाही दिलं, मला ते नाही दिलं, पण आता काही तसं झालं नाही. आणि म्हणून पेणच्या 6च्या 6 जिल्हा परिषदेच्या जागा, विधानसभेची जागा, सर्व ग्रामपंचायती आपण तर निवडून आणल्या पाहिजेतच, पण भारतीय जनता पक्ष या रायगडमध्ये पसरवण्याकरता काय काय करता येईल ह्याचा सुद्धा सर्व विचार मित्रांनो तुम्ही आम्ही मंडळींनी या ठिकाणी केला पाहिजे. आणि म्हणून मी तुम्हाला सर्व मंडळींना निश्चितपणाने सांगेन, फार काही ह्याच्यात मी लाभाड काही लावत नाही, पण मित्रांनो बऱ्याच जणांना धैर्यशील पाटील भाग्यवान किती आहे माहिती आहे का? मी मगाशी सांगितलं की 2000 मध्ये मी खासदार होऊन आलो, 2009 साली जेव्हा मी विधानसभेला मला उभा केला तेव्हा 16 बुथला मला वाटायला पैसेच नव्हते, तरी सुद्धा मी या ठिकाणी आमदार झालो. माझ्या मी नशिबान एवढा आहे की ज्या मंडळींना मी सोडलं ते सुद्धा आज माझीच काळजी करणार आहे. ह्याचं 17 महिन्यामध्ये कसं होणार? मला दिलेली खासदारकी जी आहे ना, ही माझ्या पक्षाने माझ्यावरती दिलेला हा विश्वास आहे. मला भारतीय जनता पक्षाच्या अंतर्गत कोरमध्ये मला मान्यता मिळाली, माझ्या कार्यकर्त्याला मान्यता मिळाली. मी ज्या पक्षामध्ये आलो त्या पक्षानं मला स्वीकारलं, असा या खासदारकीचा अर्थ आहे. ही 2 वर्षाची असलेली खासदारकी आहे, 17 महिन्याची काही नाहीये. आणि मी तुम्हाला सगळ्या मंडळींना सांगेन की हाच फरक माझ्या कुणाला कळला नाही हो. 24 जागा 5 वर्षापूर्वी शेतकरी कामगार पक्षाने जिल्हा परिषदेच्या निवडून आणल्या, 24 जागा, आणि 12 जागा ज्यांनी आणल्या त्यांना अध्यक्षपद दिलं.
ज्या माणसाला 12 आली का 24 आली हे त्यावेळी कळलं नाही, त्यांनी आता या ठिकाणी जास्त कष्ट या ठिकाणी घेऊ नये. आणि मी त्यांना हाही शब्द देईल, हाही शब्द देईल. त्यांना काय झालंय, मग हा 6 महिन्यामध्ये मुळात ते 17चा आकडा घालतायत, तो चुकीचा घालताय. ते म्हणतात 6 महिने याला शिकायला जातील आणि 6 महिने आचारसंहितेत जातील, मग हा बिचारा करील काय? तर मी त्यांना शब्द देतो, मला 6 महिने नाही, 2 महिने नाही, माझ्यावर जो विश्वास भारतीय जनता पक्षाने टाकलाय ना, त्या विश्वासाच्या बळावर मी असं काम करीन काका, मी असं काम करीन की 2 वर्षांनी भाई काका तुम्ही असं बोलाल का मी धैर्यशीलला भाजपमध्ये पाठवला. ज्यांनी ज्यांनी आधार दिला त्यांना त्यांच्याबाबत माझ्या मनामध्ये नेहमीच आदर राहील. पण मी सुद्धा आता भारतीय जनता पक्षाचा खासदार आहे. वाकरूच्या धैर्यशील पाटलाला तुम्ही काय बोला तो तुमचा अधिकार असेल, हे मी त्यांना बोलतोय, हा तुम्हाला अधिकार असेल. पण आता धैर्यशील पाटील ज्यावेळी महाराष्ट्राच्या विधानसभेचं प्रतिनिधित्व करण्याच्या लायक आहे, असं भारतामधली सर्वात मोठी पार्टी असलेली भारतीय जनता पक्ष जेव्हा बोलते तेव्हा आता माझ्या राजकीयपणाबद्दल काही फार मोठं बोलू नका एवढ्या मानाची अपेक्षा मी त्या मोठ्या माणसाकडून निश्चितपणाने करतो. आणि म्हणून मी तुम्हाला सर्व मंडळींना सांगेन, आमदारकी असतील, खासदारकी असतील, ग्रामपंचायती असतील, त्या तर आपल्याला जिंकाव्याच लागतील. पण कोण आमदार व्हावा, कोण खासदार व्हावा, कोण सरपंच व्हावा, कोण जिल्हा परिषदेला निवडून यावा एवढ्या करताच नव्हे का फक्त हा एक मधला टप्पा असेल, ह्या आपल्याला एवढ्या करता जिंकाव्या लागतील. कमळाचं निशाण आपल्याला जिल्ह्यात एवढ्या करता घ्यावं लागेल, आमदारकी आपल्याला एवढ्या करता जिंकाव्या लागतील, खासदारकी असेल, ग्रामपंचायती असतील, ह्या आपल्याला एवढ्या करता जिंकाव्या लागतील. कारण रायगडातल्या माणसाच्या कपाळावरती असलेलं कष्टामुळे तयार झालेलं त्याच्या कपाळावरचं जे काळजीचं जे जाळं आहे ना, ते जाळं दूर करण्याची ताकद मित्रांनो तुमच्या आमच्या हातामध्ये यावी, याच्याकरता या सगळ्या गोष्टी कराव्या लागतील. ठेच लागल्यानंतर एखादी म्हातारी जर पडली तर त्या म्हाताऱ्या आईला पहिल्यांदा आठवण भारतीय जनता पक्षाची यायला पाहिजे. हे खरं साध्य मित्रांनो तुम्हाला आम्हाला मंडळींना अंतिमतः या ठिकाणी हे साध्य करायचंय. आणि म्हणून मी तुम्हाला सर्व मंडळींचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. पत्रकार मंडळींचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो. जी मंडळी सोबत राहिली या प्रवासामध्ये त्यांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. ज्यांनी मला सामावून घेतलं त्यांचे मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि हा पोरगा आपलं प्रतिनिधित्व चांगल्या पद्धतीने करेल असा विश्वास ज्या देवेंद्रजींनी, ज्या बावनकुळे साहेबांनी, ज्या चव्हाण साहेबांनी या ठिकाणी व्यक्त केला त्यांच्याबद्दल आणि सर्वांबद्दल, माननीय रवी पाटलांबद्दल, प्रशांतदादांबद्दल, धारक साहेबांबद्दल, लाड साहेबांबद्दल, सर्व मंडळींबद्दल पुन्हा एकदा या ठिकाणी कृतज्ञता या ठिकाणी व्यक्त करतो. भारतीय जनता पक्षामध्ये आलेल्या सर्व प्रवीण तुमच्या सहित सर्व कार्यकर्त्यांचे या ठिकाणी इथे मनापासून स्वागत करतो आणि थांबतो. नमस्कार.